आईला पहिल्या दिवसाची मजा लय भारी होती येड्या, शाळेचे दिवस काय भारी होते. मी आता बार बँच आयटमचं नाव काढलं होतं, तुम्ही काढलं होतं का नाही?
आईला येतो पोरांमध्ये बसलाय, याच्या का आता पैसा मागितलं तर लई इज्जत जाईल याची.
पहिले दिवस लय आठवत.
काहीतरी आयडियाच करतो.
अरे तुम्ही काहीतरी सांगा शाळेतले जुने दिवस.
आता काय सांगतो, विसरून गेलो सगळे दिवस.
सूर्या, ह्या तो काहीतरी पडलाय.
मावाला.
हा.
मग 1000 रुपये कधी देशील? अरे स्टार, देतो ना तो 1000 रुपये, जरा दम काढ ना.
अरे काय तू मेसेज पाहत नाही, रील पाठवेल ते पाहत नाही, फोन तर उचलीतच नाही. तू पैसे कधी देशील? तू मित्र नाही, गद्दार रे गद्दार. आपली मैत्री संपली बस, चल आजपासून.
अरे काय 1000 रुपये दोस्ती थोडी ना. चल माझ्या आहेत पैसे, तुला लॉलीपॉप खा वाटत, चल.
आयला. हा, लॉलीपॉप नाही, चायनीज घे चल.
बरं चल, मी आणलं मदरचं 100 रुपये. चल तुला आपण चायनीज खाऊ, चल.
हा चल, नाही तर आज तुला मार खाशील मग आजचा.
आपण हाफ हाफ राईस खाऊ.
हा.